नमस्कार. मोहब्बते या चित्रपटात भूमिका साकारलेली अभिनेत्री प्रीती झांगियानीचा पती परवीन डबासचा शनिवारी सकाळी गंभीर अपघात झाला आहे. या अपघातानंतर त्याला मुंबईतील वांद्रे इथल्या एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. परवीन हा सुद्धा अभिनेता असून त्याच्यावर ICUमध्ये उपचार सुरू आहेत. अपघातात परवीनच्या डोक्याला मार लागला आहे. त्यामुळे अजूनही त्याची प्रकृती ठीक नसल्याचं म्हटलं जात आहे. परंतु त्याला लवकरच ICUमधून बाहेर काढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याला अजूनही चक्कर येणं, अस्पष्ट दिसणं, मळमळ अशा समस्या जाणवत आहेत. डोक्याला मार लागल्यामुळे ही सर्व लक्षणं दिसत आहेत. यामुळे तो फार बोलूही शकत नाही. सुदैवाने त्याचे MRI आणि CT scan report clear आले आहेत. अजून एक आठवडा तरी त्याला रुग्णालयातच राहावं लागणार आहे. 3 दिवसानंतर डॉक्टर पुन्हा एकदा CT scan करतील अशीही माहिती त्याची पत्नी प्रीतीने दिली आहे. परवीन डबास याने खोसला का घोसला या चित्रपटात भूमिका साकारली होती. तर शर्माजी की बेटी या चित्रपटात आणि मेड इन हेवन या वेबसिरीजमध्ये देखील तो झळकला आहे. तर मित्रांनो, अभिनेता लवकरात लवकर बरा व्हावा यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा.